स्वरू, कुठे चालली बाळा? दिवाळीची शॉपिंग नाही केली का तुम्ही अजून?
नाही.
सई, शॉपिंग नाही केली? चला, दिवाळी परसोय मस्त. कसले ड्रेस घ्यायचे तुम्हाला?
Punjabi dress.
Punjabi traditional dress घ्यायचे का? एक सूनमावचा घालायचा, एक माझा घालायचा, टिप मारून एक दिवसासाठी. हा, चला, छान छान कपडे घेऊयात. तुला दरवर्षी कपडे घ्यावं लागतात. <laughs> वर्षातून तिला कधीच कपडे येत नाही तिचे परत दुसऱ्या वर्षी. वाघोली ट्रॅफिक. शॉपिंग मला वाटतंय 5 वाजता घरी जायला आज.
काही नको, मुंबईत बसो.
बाळा, स्माईल का करत नाही? अयो मॅडम, का फुगली होती ग?
माझ्या मनाचं काही घेतच नाही. पहिले म्हणते हे नाही, हे खूप बोरिंग झालं.
ते राहू दे, राहू दे. पण आता झालं मनाचं तुझ्या? खुश झाली? चला घ्या बॅगेत बरं.
वो मेरा है.
एक तास लागलं.
मम्मा, सँडल.
सँडल. ओ, सईला सँडल घ्यायचंय. इथं होतं का सँडलचं?
घरी गेलं.
सगळ्यांची शॉपिंग झाली तर दाखवते तुम्हाला मी सई शेजू स्वरासाठी कोणते कोणते कपडे घेतले. सगळ्यांना मुलांना कपडे घेतले आम्ही.
पहले मैं.
ह्या दिवाळीला आम्हाला काही साड्या वगैरे नाही घेतल्यात, कारण न घेतलेल्या बऱ्याच साड्या होत्या. तर दिदूचं दाखवते ना.
मम्मी ने ये जीन्स है वो खरीदी है.
छान आहे का? तुला आवडली बाळा? सयू, तुला आवडले का तू घातलेले हे कपडे? म्हणजे डेली यूजसाठी आवडले ना? आणि सर, तुझे घेतलेले तुला?
मला फक्त फटाके आवड पाहिजे.
फटाके पाहिजेत. सगळे फटाके गावाला घेतलेले आहेत.
दोन दोन गोणी भरून.
आणि देवांश, तुला?
तर मी जाईल.
हा, चला, आता आपल्याला आवरायचंय. आपल्या गाडीत बसून भरून आपल्या रागापूरला जायचंय. ओके. आम्ही आलो होतो दिवाळीसाठी गावी जाण्यासाठी, तर इथं पुण्याला थांबलो होतो. त्यानंतर शॉपिंग वगैरे केली मुलींसाठी. आता निघालो आहोत गावाकडे. सगळ्यांना गाडीत टाकलं आणि निघालो. चला मग, पूर्ण व्हिडिओ तर तुम्ही नक्की पाहतालच. तर खूप छान आहे गावाकडचे छान व्हिडिओ पण नक्की पहा.
तर पुण्याला न थांबताच आम्ही लगेच चाललो. शॉपिंग वगैरे केली मुलींना आणि कालच आलो होतो मुंबईला. रात्री एकच मुक्काम केला, लगेच निघालो. आणि पाहू शकता ट्रॅफिक, ट्रॅफिक तर काय सांगायचं नावच नाही, कारण एवढी ट्रॅफिक लागली पूर्ण रस्त्यामध्ये. तर पहा तुम्ही, गावी निघालो परंतु इतकी ट्रॅफिक रस्त्याला, भरपूर ट्रॅफिक होती एकदम. नगर हायवेला तर खूप जास्त, अहिल्यानगर हायवेला खूप जास्त होती, म्हणून आम्ही थोडासा श्रीगोंदा मार्गे निघालो होतो. तर तिकडं पण आम्हाला एवढी ट्रॅफिक भेटली की काय सांगायलाच नको. तिथं कंप्लीट आमचा पाऊण तास गेला आणि आम्हाला अंधार इथेच पडायला लागला होता. तर मध्ये आधी गाड्या घातल्या होत्या बाकीच्या लोकांनी, ते नीट करता करताच अंधार पडला पूर्ण इथं. तर पाहू शकता तिकडं लांबपर्यंत खूप जास्त ट्रॅफिक होती. तिकडं जायचं होतं आपल्याला. इथं कंप्लीट पाऊण तास लागला. त्याच्यानंतर लागलं रेल्वेचं फाटक, तिथं आमचा 15-20 मिनटं गेले. असा आमचा हा प्रवास खूप भयंकर झालेला होता आणि सगळे मुलं तर खूप त्रास झाला त्यांना पण. श्रीगोंद्यात मुक्काम केला आणि आता पोचलो घरी.
हा वय
हा.
आलो बाबा आपल्या घरी.
ते ह्याचं झाड लावलं छान झालं बरं का पण. बर.
टॉमी आला. अयो कोंबडे.
अयो देवान अयो.
ओय टॉमी किती मोठा झाला बाबा.
अयो टॉमी किती मोठा झाला. चला चल की ये. हा श्री श्री जा पकड. अयो अयो फटाके दीदीला फटाके आणले तर.
तर इथं बघा मस्त किल्ला बनवलाय मुलींनी आणि ह्यांनी मिळून छानसा, म्हणजे एवढा पण छान नाही, पण ते माती चांगली वापरली नाही त्यांनी. आणि आमचं लक्ष आमचंच काम करण्यात होतं, त्यांच्याकडं नव्हतं. त्याच्यामुळं थोडंसं त्यांनी त्यांना जसं येतं तसं बनवलेलं आहे. नंतर व्यवस्थित केलेलं नाही, पहिलाच बनवून ठेवायला पाहिजे होतं 4-5 दिवस. आणि हरळ वगैरे त्याच्यात लावायला पाहिजे थोडीशी झाडं वगैरे, तसं काही केलं नाही, जसं आलं तसं मुलींनी केलेलं आहे. पण पहिल्यांदाच त्यांनी किल्ला वगैरे बनवून घेतलेला.
मी मोबाईल घेतला व्हिडिओ काढायला आणि श्रीला किती नाचायला यायला लागलं लगेच. आज काय दिवाळी होते का काय होते, दिवाळीतच पावसाळा चालू झालाय परत. किल्ला झाकून ठेवला काय तुमचा? स्वरा बेटा तो पडल. तू बघ आता तुला बोलणार नाही. श्री बक्की श्री. ओ रानात कशाला? अहो आता घरातला स्वयंपाक करायचा का रानात जायचं?
काय? देवांश, देवांश. गाडी, श्री, गाडी कुठे आहे तुझी? सुनायला शूज घाल ग. टिपकी तर बघितलं का केवढी टिपकाय? हा. सेजू, इकडे ये. होय, दिवाळी आणि दिवाळीच्या दिवशी पाऊस. वर्षभर झाला पाऊस चालू आहे. बरं, हॅपी दिवाळी. पाऊस ह्या वर्षी दिवाळी पाऊस बी बघायला आलाय. Happy happy birthday. गाडी झाकून ठेवली. काय खातात ग? लोणचं तर लोणचं. नुसतं लोणचं खात का? हा? दीदी ना दीदी. कोणी बाबा जायचं ना, नको यायचं. गप्पा, दिवाळीलाच पाऊस चालू झाला इथं. दिवाळी आली यावेळेस पाऊस बघायला. बारकी ना आई, पहिलं काही लावलं पण नाही पन्हाळाला. झालं. ए सुनू, ही लाईट लावली झाडावर, काय व्हायची नाही खराब?
नाही, ती काढून ठेवलं.
नाही, पण उन्हा पावसात.
लाईटिंग नाही काय. माळाला नाही काय.
दिवाळी बघायला आले, लाडू करंजा खायला पाऊस आलाय. माऊली.
इधर क्यों, इधर क्यों?
अरे क्या कर रहे?
सारे देव पाणी मत डालो.
तुमच्या किल्ल्याला एवढ्या भेगा भेगा का पडल्या?
प्रॉपर मातीने बनलेला आहे.
जुना किल्ला आहे.
हा?
जुना किल्ला आणि प्रॉपर मातीने बनवून घेतलेला आहे.
ए, प्रॉपर मातीने भरून घेतलेला आहे म्हणते सरा. होय, सरकारकडून निधी नाही भेटला का तुम्हाला? सरा, का भेगा पडल्यात म्हणली तुझ्या किल्ल्याला?
हे प्रॉपर मातीने बनवून घेतलेला आहे.
मातीने म्हणून घेतला.
आणि हे खूप जुना पण आहे.
जुना आहे का? किती वर्ष झालं त्याला?
2 दिन पुराना.
2 दिवस झाले असणार, एवढं जुनं आहे.
हो का? आणि कुणी सांगितलं तुम्हाला किल्ला बनवायला?
आम्हालाच बनवायचं होतं.
आवडतं?
हा.
तुम्ही मावळे अजून का नाही आणले तुम्हाला?
अरे वो उनका गलत हो.
अरे, दिवे थोडा अंधार पडल्यावर लावायचे, छान दिसेल.
आम्ही हे परत लावणार.
अरे बुझ गया मेन वाला.
अच्छा बना. सोनू, पाऊस यायला लागला परत. एवढी छान जाऊ दे सोनू, तेवढीच काढ नको, अहो, टिपकाय लागले. बाहेर या तुम्ही दोघी जणी. अगं बाहेर ये म्हणलं फक्त. तुमचेच फोटो काढायचे का? थांब ना शिजू.
फटाके.
जा दिवे लाव, कुठं कुठं लावायचे ते.
सुरक्षावर. उधर नहीं, बस एक ही लगाना है उधर हमारे महल में, हमारे महल में सब ऑरेंज वाला लगाएंगे, ऑरेंज और येलो.
पाऊस चालू.